दोई एकनाथ शिंदे साहेब सोबत राहता आणि अब मग तमने सभेने विश्वास then आईचू की आज जरी मामा लादी लगातानी आपण थोडाफार आधार दे दिनोच, पण आयवाळे भविष्य काळे पूर्ण आधार दे शिवाय आपण मामान काही छोडेवा छे नाही. बरोबर छ कोणी? जो जो चावजो मन हानू आटो यादी मन दे दी होतं वापस कराले ओरखंती सब. पण खरे अर्थी ती मन अतिशय आनंदच की आज समाजेर हरिभाऊजी राठोड बी मन को की जना एवढी टेकडार हमार लोग र होते ती हम लाता लाता बिल्डिंग बनाए, समाजेने एकत्र रखाडे आणि आज समाज एकत्र आता दिसारोच. अतिशय आनंदेर वादच. हबालाच आपण आजेर धन आचोच की आपण रेश्मा राठोड छोरी, तम साधा वाद समजो मत की आपण छोरी आवगी बा स्टेजे बोलली ती. खरे अर्थे ती पूर्ण दुनिया वर्ल्ड वर्ल्ड कप केन कच जर दुसरे समाजे रेवाळ दोन माथे प्लेन फरेवाळा वो आपण बिचारो टीन पत्राम रीती ती बाप नाका कामगारच मजुरी करच, वो सुद्धा और भाई लेन आईच. पण अतरा जिद्दी कारण गोरमाटी जिद्दी छ तातो लोई खावचा आपण बरोबर चक कोणी संघर्ष करायचा भाटा माहिती लोई म्हणजे पाणी काढेर ताकद हमारे मैरच. आणि कारण हमार समाज छोरी अतरा संघर्ष करन आज वर्ल्ड कप महाराष्ट्र नेतृत्व किती. मग आज वन मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री येणे सभेन वाता को प्रभाती वन बलाली देते आणि वन आप नोकरी आणि जवळपास सव्वा दिस सव्वा दी कोटी रुपया आणि इतर बी याची बरीच वातच ओन रे सारू घर ओन बाकी वात हे सब वाता हम पूर्ण करे वाचा. समाजेर असे पद्धतीची कामगिरी करेर बाद नक्कीच हमार सब गोर बंजारा समाजेर मंक्यान गोरमाटीन अभिमानेर वाच. आज देशभरेम कतई गोरमाटी वेगवेगळे क्षेत्रेम काम करोवीय वो जना मोठ कामगिरी करत वर अभिमान स्वाभिमान आपले प्रत्येकेन छच आणि रेनच चावच. आज भाईयो तमने सभेन मग हीच बात केवळ छू की आपण सब जणा संघर्ष नगरेम राचा संघर्ष करेर खरे अर्थी ती આપણો स्वभाव आपण पूर्वज अनेक वर्षे ती संघर्ष करते आरे.
गोरमाटीर इतिहास वदन बी शंकर पवार साहेब, आपण उमेश जाधव साहेब दिल्ली कार्यक्रम लिहितो तो. ओम बिर्ला जो लोकसभा अध्यक्ष होता आय तो आणि वही कार्यक्रम में मैं बोलो की अखंड भारतेम जना भारत देश अखंड र अफगाणिस्तान करती तो पूरे देशेम भारतेम खरे अर्थाची गोरमाटीर बोलबाला र. हे जत्रा व्यापारेर काम.